आपण आलेलो आहोत चिंचडगावमधील रमेश म्हैसमाळे यांच्या पोल्ट्री फार्मवरती. तर चला अधिक माहिती आपण त्यांनाच विचारूयात. मला सांगा ना, आपल्याला हा पोल्ट्री फार्म चालू करून किती दिवस झाले?
एक वर्ष.
बर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
रमेश कारभारी म्हैसमाळे.
तुमच्या कुटुंबामध्ये सध्या किती सदस्य आहेत?
6.
तुम्हाला असंच का वाटलं की आपण आता तुमच्याकडे आता शेती पण आहे, तर शेती सोडून, शेती तर करताय तुम्ही, पण शेतीबरोबर पोल्ट्री फार्म पण करावं असं का वाटलं तुम्हाला?
बघू शेतीला जोडधंदा करू.
हा, म्हणजे थोडक्यात शेतीमध्ये पाऊस पाणी वेळेवर नसल्यामुळे तुम्हाला वाटलं की काहीतरी जोडधंदा करावा आणि म्हणून तुम्ही हा व्यवसाय करायचं ठरवलं.
काय होतं. हां. हां, त्याच्यामुळं. हां.
बरं, तर आता आपल्याकडे साधारणतः किती कोंबड्या आहेत?
सध्या 500 होत्या, पण आता विकल्या काही, आता 100 एक आहे.
बरं, आणि महिन्याला साधारणतः किती उत्पन्न मिळतं आपल्या कोंबड्यांपासून?
हे 3 महिन्याला लाट असतो.
3 महिन्याचं.
3 महिन्याला 15-20 हजार रुपये भेटते 500 पक्षामागे.
बरं, आता या ज्या कोंबड्या आहे आपल्याकडे, या कोणत्या जातीच्या आहेत?
या कटगावरान.
कटगावरान जातीच्या कोंबड्या आपल्या. बरं, तर तुम्हाला असं काही वाटलं का एखाद्या कोंबड्यावरती कधीतरी रोग आलेला आहे किंवा रोगाने एखाद्या वेळेस कोंबड्या काही मेल्या, असं कधी झालेलं आहे का?
रोगानं नाही मेले अजून.
नाही का? रोगाने नाही मेलं, पण असं तशा का होईना कधी मेलेलं आहे का?
नाही. हां, तशा मारा.
मरत आहे. एका लॉटमध्ये समजा किती मारते कोंबड्या तशी?
एका लॉटमध्ये, या लॉटमध्ये 70 पिल्लं मेले.
अरे बरं, नेमकं कशामुळे मेली?
ते बारीकमध्ये जाते मरून, लाईट कमी जादा.
हा, यांना खाण्यासाठी आपण खाद्य काय काय टाकतो?
त्यांना खाण्यासाठी ते कंपनीचं खाद्य भेटतं ना.
कंपनीचं खाद्य आपण आणतो, त्याला किती खर्च येतो
त्याचा पूर्ण खर्च यांचा तुटा झाला 30,000 रुपये 500 पक्षाचा.
आणि याचं उत्पन्न किती म्हणाले?
उत्पन्न झालं 45,000.
45,000 रुपये. म्हणजे तुम्हाला 15,000 रुपये फायदा राहतो प्रत्येक लॉटमध्ये.
हां, प्रत्येक लॉट.
तुम्ही वर्षाला किती लॉट काढत अशी?
3.
वर्षाला 3 लॉट, म्हणजे 15 एक 15, 15 दोन्ही 30, 15 3 45.
हां, 45,000.
आता याच्यामध्ये नर कोंबडे किती आणि मादी कोंबडे किती काही सांगता येईल का तुम्हाला?
नर निघा त्या 20% नर निघाले, बाकीचे माझ्या निघा 70%.
या व्यतिरिक्त तुम्हाला काही कोंबड्यावरती असे काही लक्षण दिसतं का त्यांचे कधी कधी केस गळत आहे किंवा असं काही वेगळे कधी जाणून येतं का तुम्हाला लक्षण?
केस बीस काही नाही, फक्त ते ना मारामारी केल्यानंतर केस गळायचे.
कोंबड्या कोंबड्यामध्ये मारामारी झाल्यानंतर केस गळाले त्यांचे.
हां, मारामारी.
बरं, ठीक. चालेल, धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल.